नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. अ, तर नुकतीच एक आणि दोन तारखेला के एम ए कॉन दोन हजार पंचवीस ही conferrance होणार आहे आणि त्याच संदर्भात विशेष माहिती घेण्यासाठी आज आपल्यासोबत अ, kolhapur मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आर एम कुलकर्णी सर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, नमस्कार, स्वागत आहे सर. अ, दरवर्षी हा ही conferrance होत असते, पण यावर्षी याचं वेगळेपण काय आहे?
अ, यावर्षी आम्ही पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करत आहोत. थोडक्यात हे silver jubilee year of K M A Con आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि या वर्षीचं आमचं घोषवाक्य आहे Facing the future together from connection to cure. याचा अर्थ असा होतो की आपण फक्त शारीरिक लक्षणांपुरतेच उपचार मर्यादित न ठेवता ते मानसिक व भावनिक आरोग्याकडे पण केंद्रित केले पाहिजेत. आणि नातेसंबंध हे शरीर, मन आणि अध्यात्म हे सगळेच आपल्या शरीरावर औषधाप्रमाणे काम करत असतात. kolhapur आणि परिसरातील वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टरांना वैद्यकीय शास्त्रातील नव्या नव्या घडामोडी, अत्याधुनिक तंत्रज्ञान, नव्या संशोधनाची ओळख करून देणे आणि ती एका कॉम्पॅक्ट पॅकेजमध्ये करून देणे या हा या आमच्या के एम ए कॉन या कॉन्फरन्सचा मुख्य हेतू आहे. या दोन दिवस चालणाऱ्या कॉन्फरन्ससाठी देश विदेशातील प्रख्यात तज्ज्ञांचा समावेश असून सर्व पॅथींचा समावेश असणारी अशी ही conferrance आहे. या कॉन्फरन्ससाठी येणाऱ्या प्रख्यात तज्ज्ञांमध्ये नामवंत हिमॅटॉलॉजिस्ट doctor एन बी अगरवाल, मुंबई, बॉम्बे हॉस्पिटलचे post graduate dean neurologist doctor Satish Khadilkar, Sydney Australia येथून क्रिटिकल केअर तज्ज्ञ doctor उमेश शहा, पुण्याचे अस्थिरोग तज्ज्ञ doctor करणे, डायबिटॉलॉजिस्ट doctor शैलजा काळे, वंध्यत्व तज्ज्ञ doctor सुप्रिया पुराणिक, यकृत प्रत्यारोपण तज्ज्ञ विभूते, तसंच doctor हंचनाळे, बेंगलोरचे न्यूरोसर्जन doctor विकास, बाल हृदयरोग तज्ज्ञ जयदेवा इन्स्टिट्यूटच्या, जयदेवा कार्डिओलॉजी ही प्र बेंगलोरमधली एक प्रख्यात इन्स्टिट्यूट आहे, तिथल्या प्रोफेसर इमेरिटस doctor विजयालक्ष्मी असे अनेक तज्ज्ञ डॉक्टर्स आपल्या व्याख्यानांद्वारे आणि आपल्या माहितीद्वारे उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. याबरोबरच अपोलो हॉस्पिटल, ज्युपिटर हॉस्पिटल आणि kolhapur परिसरातील अनेक अनुभवी व तज्ज्ञ doctor देखील लिव्हरचे आजार, कॅन्सर, त्याच्यावरचे नवीन उपचार, अवयव प्रत्यारोपण, वंध्यत्व चिकित्सा, पोटविकार अशा अनेक विषयांवर आपले विचार आणि तंत्रप्रावीण्य सादर करणार आहेत.
परिषदेचा उद्घाटन सोहळा एक नोव्हेंबर संध्याकाळी साडेसहा वाजता होणार असून आपल्या महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे अध्यक्ष प्रोफेसर माननीय श्री राम शिंदे सर हे या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी असणार आहेत आणि विशेष निमंत्रित म्हणून doctor एस व्ही शर्मा, जे इस्रोचे डेप्युटी डायरेक्टर आहेत बेंगलोर, तेही उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याबरोबर doctor I B Vijayalakshmi उपस्थित राहतील आणि अर्थातच या कार्यक्रमासाठी अगत्याने उपस्थिती असणार आहे ती आपले पालकमंत्री माननीय आरोग्यमंत्री श्री प्रकाश आंबेडकर सर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब, नियोजन मंडळाचे कार्यकारी अधिकारी आमदार राजेश क्षीरसागर साहेब, आमदार सतेज पाटील साहेब आणि आमदार अमल महाडिक साहेब हे सर्व मान्यवर या उद्घाटनासाठी उपस्थित राहणार आहेत. असोसिएशनतर्फे दरवर्षी एक अतुल जोगळेकर जीवन गौरव पुरस्कार दिला जातो. यावर्षी या पुरस्काराचे मानकरी हे doctor सतीश पत्की, जे नामवंत स्त्रीरोग आणि वंध्यत्व तज्ज्ञ आहेत, त्यांना जाहीर झाला असून दोन नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता हा सोहळा संपन्न होईल. या परिषदेकरता सुमारे सातशे प्रतिनिधींनी नोंदणी केली असून अजूनही अनेक डॉक्टर्स नोंदणी करत आहेत. ह्या व्यतिरिक्त ह्या परिषदेचा आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे doctor आणि जनतेसाठी खुला आरोग्य मंच आम्ही यावर्षी आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये मधुमेह, आहार, हृदय आणि स्वच्छता या विषयांवर आधारित सार्वजनिक चर्चासत्र दुपारी रविवारी दुपारी दोन ती साडेतीन ते साडेपाच या वेळेत आयोजित करण्यात आले आहे. या चर्चासत्रात प्रसिद्ध आहारतज्ञ doctor जगन्नाथ दीक्षित, योगतज्ञ doctor संप्रसाद विनोद आणि हृदयरोगतज्ञ विजयालक्ष्मी मॅडम आपले विचार मांडतील. तेव्हा आपण सर्वांनी, सर्व डॉक्टरांनी, याबरोबर जनतेनेही या खुल्या चर्चासत्राचा जे विनामूल्य आहे रविवारी दुपारी साडेतीन ते पाच यावेळी त्याचा लाभ घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, बातचीत केल्याबद्दल.